मिरज या ठिकाणी राष्ट्रवादीचे नेते चंद्रकांत मेंगुरे आणि पदाधिकाऱ्यांच्यातर्फे आयोजित महाआरोग्य शिबिर संपन्न तसेच बालविद्यालय शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत वाटप करून उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा वाढदिवस साजरा मिरज विधानसभा क्षेत्रातील राष्ट्रवादी अजित पवार पक्षातर्फे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे यामध्ये आज चंद्रकांत अण्णा मैंगुरे यांनी मिरज शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सेवा सदन लाईफ सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल तसेच सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्या संयुक्त युद्यमाने महाआरोग्य तपासणी शिबिर संपन्न झाले याचे उद्घाटन आमदार यदीशभाई नायगुडे यांच्या हस्ते करण्यात आले शेख हॉल हसन मस्जिद समोर जुगाई मंदिर मिरज या ठिकाणी आयोजित केलेल्या या शिबिरात शेकडो नागरिकांनी मोफत हृदयरोग आणि नेत्रध्मानी करून शिबिराचा लाभ घेतला बालविद्यालय मिरज येथे जिलेबी वाटप आणि पाचशे विद्यार्थ्यांना शालेय साहित्यचे वाटप आमदार इदिशभाई नायकवाडी यांच्या हस्ते करून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना दीर्घायुषी लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करण्यात आली यावेळी शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे माजी नगरसेवक अथहर नायकवाडी विजय शिंदे शहराध्यक्ष ईश्वर जमदाडे शहराध्यक्ष ईश्वर जनवाडे शहर जिल्हाध्यक्ष राधिका हारगे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष वंदना चंदनसिवे जुबेदा मुजावर मेरज शहर शीतलताई सोनवणे मिरज तालुकाध्यक्ष नीताताई आउटी टाकई सरपंच हिना नदाब जसबीर कौर मनीषा विभूते माधुरी मित्रे मुल्ला सुजाता मोरे नसीम मोमीन ओये किरण कांबळे अमित सनके संदीप कबाडे महेश मेत्रे यांच्यासह मोठ्या संख्येने महिला व युवा कार्यकर्ते उपस्थित होते आमचे आदरणीय नेते राष्ट्रीय अध्यक्ष आमच्या पक्षाचे आदरणीय अजितदादा पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी समाज उपयोगी असे कामं करण्यासाठी म्हणून हा सप्ताहचा कार्यक्रम आयोजित केला आहे आज पहिल्या दिवशी महाआरोग्य शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आपण पाहतात की सेवा सदन हॉस्पिटल असेल किंवा आमच्या महापालिका आणि सिव्हिल हॉस्पिटलचे आरोग्य विभागाचे कर्मचारी असतील या सर्वांच्या मदतीनं हे आरोग्य शिबिर आज सुरू आहे त्या शिबिरात अनेक या भागात गोरगरीब लोक राहतात अत्यंत मध्यमोहीन आणि अत्यंत अल्प उत्पन्न गटातले लोक राहतात त्या लोकांना आजपर्यंत अशी सेवा असं कॅम्प कधीच मिळालं नाही बघायला म्हणून आमचे सहकारी आमच्या पक्षाचे आदरणीय धडपडी आणि सामाजिक कार्यात सातत्याने अग्रसर असणारे कार्यकर्ते चंद्रकांत मैगुरे असतील त्यांच्या सर्व सहकार्याने हा कार्यक्रम आयोजित केला आहे इथल्या गोरगरीब गरीब गरजू लोकांना आरोग्यसेवा चांगली मिळावी आयुष्यमान भारतचं कार्डसुद्धा या ठिकाणी देण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे ते सुद्धा कार्ड या ठिकाणी त्यांना मिळेल जेणेकरून भविष्यात त्यांना काही आरोग्य साठी प्रश्न उद्भवले तरी त्यांना शासनाच्या मार्फत मदत होऊ शकेल अशा पद्धतीने एक अभिनव उपक्रम आजच्या याच्यात जे काय निदान होईल रोगाचं काही आजारांचं निदान होईल तर त्याच्या पुढच्या ट्रीटमेंटसाठी सुद्धा त्यांना आम्ही मदत करण्याची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे त्यामुळे इथं येणाऱ्या प्रत्येक माणसाला निश्चितपणानं आपला आरोग्याचा विषय आमच्यावर सोपवता येईल आणि त्यांना त्या ठिकाणी भरपूर आमच्या पक्षाकडून आमच्या या टीमकडून त्यांना मदत दिली जाईल एक चांगला उपक्रम या ठिकाणी आयोजित केल्याबद्दल मी चंद्रकांत मैगोरे आणि आमचे सर्वच पदाधिकारी त्यांना धन्यवाद देतो